पहिला चेंडू पहिला चेंडू अर्थातच उजव्या यष्टीच्या थोडासा बाहेर निर्धाव चेंडू जातोय. चंडिकाई मळण विरुद्ध महापुरुष गुहागर असा सामना आपण पाहतोय. पुन्हा एकदा ओहो, यावेळी मात्र शुभमच्या हातामध्ये चेंडू जातोय शॉर्ट मिड विकेटला आणि अशा प्रकारे चंडिकाई मळण संघाला या ठिकाणी आतापर्यंत केले आणि म्हणूनच या ठिकाणी यश लोखंडे सारखा खेळाडू चांगल्या प्रकारे फलंदाजी करताना दिसतो तो महापुरुष गुहागर संघामध्ये, कारण सावर्डे संघातून खेळताना पहिल्या चेंडूवर षटकार मारणे तेवढं शक्य नव्हतं. हो हो, यावेळी मात्र चेंडू जातोय जातोय सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी. पहिले षटक समाप्त होत आहे आणि पहिल्या षटकानंतर धावसंख्या पोहोचली ती म्हणजेच नऊ पर्यंत बदल. चार षटक दाखल झालाय पुन्हा एकदा महापुरुष गुहागर संघामध्ये. ओहो, यावेळी मिसफिल्डिंग पाहायला मिळते, त्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी किती धावा जमा होतील? तीन धावा तर निश्चितपणे या ठिकाणी जमा झाल्यात. पंचवीस नंबरची जर्सी परिधान केलेला राज राईट हँड ओव्हर मारा करतोय. यामुळे एक चांगला फटका पाहायला मिळतोय, परंतु या फटक्यावर फक्त आणि फक्त दोन धावा जमा होतील. पुन्हा एकदा या षटकातील पुढचा चेंडू जोरदार प्रहार काय होता, बॅट आणि चेंडूचा संपर्क होत नाहीये, परंतु एक धाव जरूर मिळते लेग बायच्या रूपामध्ये. एकेरी धावसंख्येने संघाची धावसंख्या पंधरा पर्यंत बदल. या ठिकाणी पाहूया किती धाव बनवण्यामध्ये यश मिळते. सिंगल धाव पुन्हा एकदा जरूर होते. एकेरी धावसंख्येने धावफलक हलता ठेवलाय एक एक एक, परंतु डोंगर उभा करून एकाहत्तर धावाचं विजयाचं उद्दिष्ट जो संघ देऊ शकतो, ताकद आहे, क्षमता आहे. राज डोलेसारखा फलंदाज सुद्धा. शेवटचा चेंडू, दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू पाहूया. या ठिकाणी पंच थोडेसे नाराज होत आहेत, कारण मला वाटतं चेंडू पडल्यानंतर थोडासा टर्न. चंडिकाई मळण संघ शेवटचा चेंडू या ठिकाणी चेंडूचा नीटसा संपर्क होत नाहीये, मात्र बावीस रूपामध्ये जरूर धाव मिळते ती म्हणजेच षटक क्रमांक पहिले समाप्त, दुसरं समाप्त होत आहे आणि दोन षटकामध्ये धावसंख्या एकोणीस पर्यंत मदत.
यामुळे चेंडू निश्चितपणे जातोय सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी. शॉर्ट पिचचा चेंडू यश लोखंडेचा आणि साहजिकच पुरेपूर समाचार घेतलाय. अजूनही अकरा चेंडू शिल्लक आहेत. यावेळी मात्र गतीमध्ये परिवर्तन. एक धाव तर जरूर मिळते, दुसऱ्याचा प्रयत्न होतो का पाहावा लागेल. यस, दुसरी धाव सुद्धा जरूर मिळते. ज्या यशने अनेक मैदानावर जबरदस्त फलंदाजी आणि गोलंदाजी, यावेळी मात्र वन बाउन्सचा चेंडू जातोय सीमारेषे बाहेर, खणखणीत चौकार. चेंडू काही मिळेल संघ. व्हेरिएशन स्वापचा वापर करतोय. उजव्या यष्टीवरून थोडासा उजवा. पुन्हा एकदा यश लोखंडे. यावेळी आता मात्र थोडस बांधून ठेवलंय. हे या ठिकाणी निर्धाव घेतोय. हाही चेंडू निर्धाव चेंडू म्हणजे तुम्ही जी अगोदर मेहनत केली ती पुन्हा एकदा लेवलला घेऊन आलाय तो म्हणजे यश लोखंडे. तीन चेंडू हे निर्धाव चेंडू घेतोय आणि अशा प्रकारे तिसरं षटक समाप्त होत आहे आणि तिसऱ्या षटकानंतर एकतीस या धावसंख्येवर थांबवलं गेलंय. ते तिसऱ्या शेवटचे सहा चेंडू, या सहा चेंडू मध्येच आक्रमक फटकेबाजी पाहायला निश्चितपणे मिळेल. सिंगल धाव तर जरूर मिळेल. चेंडू जातो दोन धावांसाठी आणि दोन धावांनी संघाची धावसंख्या बदलली. धावसंख्या पोहोचते ती म्हणजेच पस्तीस पर्यंत मध्ये. निश्चितपणे असेल राज आणि प्रज्वल. यामुळे दोन धाव पुन्हा एकदा जमा होतील. निश्चितपणे प्रति चेंडू मागे दोन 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 असं काही मिळेल संघ. महापुरुष गुहागर संघाचा युवराज डाव्या खूपच बाहेरचा चेंडू. पंच दोन्ही हात समांतर करतात. अवंत धावेने संघाची धावसंख्या एकने वाढते. धावसंख्या पोहोचते ती म्हणजे छत्तीस पर्यंत बदल. अजूनही चार चेंडूचा खेळ शिल्लक. स्पर्धेतला चंडिकाई मळण आणि महापुरुष गुहागर यांच्यामध्ये सामना पाहत आहे. महापुरुष संघाने नाणेफेक जिंकल्यानंतर ओहो, यावेळी मात्र चेंडू जातो सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी. महापुरुष गुहागर संघाने नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण स्वीकारलं. फलंदाजीचं आमंत्रण दिलं होतं चंडिकाई मळण संघ. चौथा चेंडू जोरदार प्रहार करा होता. बॅट आणि चेंडूचा संपर्क निश्चितपणे होत नाहीये.
युवराज पाचवा चेंडू घेऊन निघालाय. यावेळी पुन्हा एकदा मला वाटतं या चेंडूवर फक्त आणि फक्त एकच धाव या ठिकाणी मिळेल. अर्थातच अंतिम चेंडू, या चेंडूवर तब्बल मिळत आहेत. हो हो, चार धावा मिळत आहेत. यस, पंच आमच्याशी कळत आहेत. मी मगाशी बोललो त्रेचाळीस अधिक चार सत्तेचाळीस वर थांबवलं गेलंय आणि विजयासाठी अठ्ठेचाळीस धावांचं विजयाचं उद्दिष्ट दिलं गेलंय. चेंडू
प्रथम फलंदाजी स्वीकारले रामदास घाडेवाडी संघानं आणि क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलंय. या ठिकाणी जजी संधी यश मात्र सुरेख प्लेसमेंट करतोय. पहिला चेंडू खेळला जातोय, चेंडू जातो सीमारेषे बाहेर चार धावांसाठी साठी येतोय आणि स्ट्राईकला येतो यश लोखंडे, नॉन स्ट्राईकला कुणाल देसाई, महापुरुष संघाचे सलामीवीर. पुन्हा शॉट मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायचा चेंडू येतो काय, झेल टिपला जातोय. यश इकडे संपुष्टात येतोय. स्ट्राईकला सौरभ, त्याच्यावर मदार आहे मळण संघाची. तो मयूर पुन्हा एकदा बॅटचे कट घेतोय, चेंडू जातोय जाय क्षेत्राकडे, जाय क्षेत्रातून येतोय. एकदा मिळतोय सौरभला, सौरभने स्ट्राईक देतोय तो अर्थातच कुणाल देसाईला. धावसंख्या होते एक गडी बाद पाच, अठ्ठेचाळीस धावांचा पाठलाग. मयूर आपल्या पुढील षटकातील आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सामना करतो. स्ट्राईकला कुणाल. सेमीफायनलचा सामना सुरू आहे. पहिला आणि चेंडू जातोय सीमारेषे बाहेर चार धावांसाठी. कृपया पुन्हा एकदा मयूर आपल्या षटकातील पुढील चेंडू सुरेख प्लेसमेंट करतोय. ज्यांची संधी मात्र झेलवत नाही, चेंडू जातो सीमारेषे बाहेर दिशेने. या ठिकाणी पाहायचं चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. दोन धाव पूर्ण केल्या जात आहे. दोन धावांनी संघ पुढे सरकतोय. धाव संख्या होती अकरा. मयूर आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सुरेख प्लेसमेंट करतोय, चेंडू जातोय सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी. कुणाल देसाई ऑन फायर होतोय. सतराशे धावसंख्या फलकावं लागते. या चेंडू चांगला आहे, उत्सव चेंडू हवेत आहे, चेंडू जातो जाय क्षेत्राच्या दिशेने. एक धाव पूर्ण केली जाते, दोन धाव सुरक्षित पूर्ण केल्या जात आहेत. तिसरी धाव या ठिकाणी नैसर्गिकरित्या चेंडू वरतोय. तीन धाव सुरक्षित पूर्ण केल्या जातात जातात. धावसंख्या होते वीस. आकाश सुरेख प्लेसमेंट, चेंडू जातो लेगच्या दिशेने सहा धावांसाठी. धावसंख्या होती सव्वीस.
परत आकाश आता मात्र चुकीचा मारा करतोय. अवांतर चेंडू टाकला जातोय. धावसंख्या होते सत्तावीस. वेळ त्वरित क्षेत्र या ठिकाणी षटक टाकायचे आहे. आकाश सुरेख प्लेसमेंट करतो. चेंडू पुन्हा एकदा सीमारेषे दिशेने जातोय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक जातोय, मात्र सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी चेंडू जातोय. कुणाल देसाई च्या माध्यमातून धावसंख्या होते एकतीस. तो सामना करणार आहे कुणाल. सुरेख प्लेसमेंट करतो. चेंडूची संधी झेल होते का पाहायचा, झेल टिपला जातोय. कुणाल देसाईची खेळी संपुष्टात होते. चांगला झेल टिपलाय. दोन गडी तेहतीस अशी चार मिनिटामध्ये षटक संपलं पाहिजे कृपया. पुढील फलंदाज फलंदाज तयार ठेवायचा महापुरुष गुहागर संघाने. सुरेख चेंडू, झेलची संधी पाहायचा त्या ठिकाणी झेल मात्र टिपला जातोय. संख्येने सामना सुरू आहे सेमीफायनलचा. महापुरुष गुहागर होतो चंडिका मळण यांच्या दरम्यान. अठ्ठेचाळीस धावांचा या ठिकाणी सुरेख प्लेसमेंट करतो. चेंडू जातोय सीमारेषे बाहेर चार धावांसाठी. या ठिकाणी सर्वांनी एकत्र यायचं नाही. निर्णय राज वैयक्तिक पहिल्या संघाच्या तिसऱ्या षटक घेऊन तो सामना करतो. स्ट्राईकला सौरभ. सुरेख प्लेसमेंट करतोय. चेंडू नैसर्गिकरित्या आणला जातो. एक धाव पूर्ण केली जाते. एका धावावरती समाधान मानलं जाते. आता मात्र राजला संधी दिली जाते. राज डोरलेकर आवश्यकता जिंकण्यासाठी सुरेख प्लेसमेंट केली जाते. चेंडू जातो सीमारेषेच्या दिशेने चार धावांसाठी. परत राज पुन्हा रिव्हर्स शॉट मारण्याचा प्रयत्न. सुंदर चेंडू मात्र या ठिकाणी एक धाव पूर्ण केली जाते. धावसंख्या होते एक्केचाळीस. अजूनही जिंकण्यासाठी सात धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा या ठिकाणी राज सुरेख प्लेसमेंट करतो. एक धाव मिळते. एका धावाने संघ पुढे सरकतोय. धाव संख्या होते बेचाळीस. सहा धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. राज येतोय. सुरेख प्लेसमेंट, चेंडू जातोय जय क्षेत्राकडे. चेंडू शोधून द्यायचा लगेच एक धाव मिळते. एका धावाने संघ पुढे सरकतो. त्रेचाळीस धाव संख्येवर पोहोचतोय. सावाडे संघाने तयार राहायचं आहे लगेच. सुरेख चेंडू, झेल होतो का पाहायचा आहे. झेल टिपला जातोय. सुरेख झेल टिपला जातोय. याची खेळी संपुष्टात येतोय.
षटक संपतोय. पाच धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. त्वरित क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवायचं आहे. मयूर, आपल्या सर्व खेळाडू एक सुरेख चेंडू. नितीन गाडे. सुरेख चेंडू या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी एक धाव मिळते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. दोन धावा सुरक्षित पूर्ण केल्या जात आहेत. सहा धावा, फक्त जिंकण्यासाठी दोन धावांची आवश्यकता. चेंडू, चार चेंडू, दोन धावांची आवश्यकता. या ठिकाणी चेंडू जातोय अवांतर. एका धावेची आवश्यकता जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा या ठिकाणी विजयी होतोय तो महापुरुष गुहागर संघ फायनल मध्ये प्रवेश करतोय. या ठिकाणी चांगली चुरस दिली ते अर्थातच चंडिका.